ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. पाणी म्हणजे मानवाचे जीवन. मानवी जीवनामध्ये सर्वात महत्त्वाचे असणारे पाणी हे नेहमी स्वच्छ मिळावे यासाठी बरेच प्रयत्न केले जातात, कारण मानवाला जास्तीत जास्त आरोग्यविषयक समस्या या पाण्यामुळेच होत असतात. वाढत्या प्रदूषणामुळे आज पाणीसुद्धा मोठ्या प्रमाणात अस्वच्छ आणि गढूळ होत चालले आहे. त्यामुळे अनेक आजाराने मनुष्य ग्रस्त होत आहे. प्रत्येक घरी पाण्यामुळे एकतरी आजारी असणारा व्यक्ती पाहायला मिळतो. याच समस्येचा विचार करून लोकांना स्वच्छ पाणी मिळावे यासाठी श्री श्री रविशंकरजी यांच्या आर्ट ऑफ लिव्हिंग या संस्थेद्वारे मोफत वॉटर प्युरिफायरचे वाटप करण्याचे अभियान सुरू करण्यात आले असून जिल्ह्यातील निवडक गावात या अभियानाअंतर्गत मोफत वॉटर प्युरिफायरचे वाटप करण्यात येत आहे. सर्वांना शुद्ध पाणी मिळावे या अभियानाचा उद्देश असून याद्वारे लोकांचे आरोग्य सुरक्षित राहील हेच ध्येय घेऊन आर्ट ऑफ लिव्हिंग या संस्थेद्वारे मोफत वॉटर प्युरिफायरचे वाटप करण्यात येत असल्याचे संस्थेचे व्यंकटेश मलारम यांनी सांगितले. देवळी तालुक्यातील बोपापूर दी येथे व्यंकटेश मलारम यांच्या हस्ते गावातील महिलांना मोफत वॉटर प्युरिफायरचे वाटप करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. यासोबतच नजीकच्या सोनेगाव, आडेगाव, चिखली येथील बी सी शेतकऱ्यांच्या कुटुंबातील महिलांना देखील मोफत वॉटर प्युरिफायरचे वाटप करण्यात आले. या उपक्रमास यशस्वी करण्यासाठी कृषी विकास संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी देखील मदत केली. महिलांची निवड करून कागदपत्रे गोळा करणे तथा त्यांना या उपक्रमाची वेळोवेळी माहिती देण्याचे काम देखील कृषी विकास संस्थेद्वारे करण्यात आले असल्याचे सांगण्यात आले. कार्यक्रमासाठी बोपापूर येथील सचिन वडदकर, विनोद दांदडे, किशोर लोखंडे, प्रवीण येनुरकर, शिवाजी भोयर, माधुरी वडदकर यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. न्यूज ब्युरो, ULAT TAPASANI news, Deoli.